नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आईच्या मदतीने तरुणीने बॉयफ्रेंडला संपवलं, हत्या करून अपघाताचा बनावही रचला. साताऱ्यात खळबळजनक घटना घडलेली आहे. पण ही घटना नेमकं कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उसने घेतलेले पैसे परत मागितल्याचा राग आल्याने साताऱ्यात तरुणीने बॉयफ्रेंडची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बॉयफ्रेंडची हत्या करून तरुणीने अपघाताचा बनाव केला. आईच्या मदतीने तरुणीने बॉयफ्रेंडची हत्या केली आणि कारमध्ये बॉयफ्रेंडचा मृतदेह टाकून ती कार कालव्यामध्ये ढकलून दिली. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून चौघांना अटक केली आहे. या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार साताऱ्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक गावामध्ये ही घटना घडली. योगेश पवार वय अठ्ठावीस वर्षे असं हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. योगेशची गर्लफ्रेंड रोशनी मानेने आई पार्वती मानेच्या मदतीने त्याची हत्या केली. रोशनी आणि तिच्या आईसह सात जण या हत्या प्रकरणात सहभागी आहे. या सातही जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी रोशनी, तिची आई पार्वती आणि दोन साथीदारांना अटक केली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. योगेश आणि रोशनीचे प्रेमसंबंध होते. योगेशने तिला लाखो रुपये उसने दिले होते. योगेशने रोशनीकडे पैसे परत मागितले, त्यामुळे संतापलेल्या रोशनीने अठरा मार्च रोजी योगेशला नरवणे येथे बोलावून घेतले आणि त्याच ठिकाणी योगेशची धारदार शस्त्राने हत्या केली. त्यानंतर त्याचा मृतदेह स्विफ्ट कारमध्ये टाकून फडतरी येथील कॅनॉलमध्ये फेकून दिला. योगेशचा भाऊ तेजसने मंगळवारी संध्याकाळपासून भाऊ गायब असल्याची पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. कारसोबत योगेश गायब झाला होता, त्याचा फोनही बंद झाला होता. त्यामुळे घातपात झाल्याच्या संशयावरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. त्यांचे शेवटचे लोकेशन असलेल्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली. त्या ठिकाणी असलेल्या कॅनॉलमध्ये पोलिसांना योगेशची कार बुडाल्याचे आढळून आले. त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने कार बाहेर काढली असता त्यामध्ये त्यांना योगेशचा मृतदेह आढळून आला. तरीही अतिशय नियोजनपूर्वक हे कटकारस्थान रचलं गेलं असलं तरीही पोलिसांनी याचा शोध घेतला आहे. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.